घरामध्ये जर सततचे वाद होत असतील, भांडणं होत असतील, पैशाची अडचण येत असेल, सततचं आजारपण असेल, त्यासाठी उद्या गोपूजन, गायीची पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे. पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा, एक ताट घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, धूप, दीप, अगरबत्ती जे काही आपण पूजेसाठी घेतो ते सर्व साहित्य घ्यायचं. त्यासोबतच भिजवलेली चणा डाळ किंवा न भिजवलेली चणा डाळ घ्यायची आणि थोडासा गूळ घ्यायचा आणि गाईचे पाय धुवायचे, चारही पायांवर म्हणजेच पाणी टाकायचं. त्यानंतर कपाळाला हळद कुंकू लावून फूल अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती गाईला दाखवा, ओवाळा. नंतर हरभऱ्याची डाळ आणि गूळ गोमातेला खाऊ घालायची. हे सर्व झाल्यानंतर हात जोडून तुमची जी इच्छा आहे ती गोमातेजवळ बोलून दाखवायची.